नमस्कार, welcome to my channel. आज मी तुम्हाला दुधीचे मुठिये कसे करायचे ते सांगणार आहे. दुधी म्हटलं की लहान मुलं तोंड वाकडं करतात, त्यांना भाजी तर आवडतच नाही दुधीची. मग त्यांना दुधी द्यायची कशी, कारण दुधी आहे तर खूप पौष्टिक, मग ती द्यायची कशी? तर त्याच दुधीचे खूप टेस्टी असे मुठिये कसे करायचे ते मी सांगणार आहे. दुधीचे मुठिये ही एक gujarati रेसिपी आहे, त्यामुळे पूर्ण डिटेल सकट मी रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका एक पण प्रोसेस. तर चला मग बघू दुधीचे मुठिये. दुधीचे मुठिये बनवायला बाजारातनं कोवळा छोटा कोवळा दुधी आणून त्याला सालं काढून बारीक किसून घेतलेला आहे. तर ह्या दुधीमध्ये आपल्याला सगळी सामग्री घालायची. आधी आलं मिरचीची पेस्ट, तर ह्याच्यात घालत आहे हळद, हिंग. तुम्हाला हिंगाचा वास नसेल आवडत, तुम्ही हिंग नाही घातलात तरी चालेल. लाल तिखट चवीप्रमाणे, धना जिराची पूड, मोहन घालणार आहे याच्यात तेलाचं. दोन चमचे आणि वरती अर्धा चमचा एवढे चमचे मीठ घातलंय. मी याच्यात गुळाची पावडर घालणार आहे. पाच चमचे गुळाची पावडर घातलेली आहे आणि आता ह्याला मिक्स करून घेणार आहे. दुधीचे मुठिये हा पण एक gujarati पदार्थ आहे.
आता ह्याच्यात गूळ घातलाय, मीठ घातलंय, सगळं घातलंय, म्हणजे आता ह्याला भरपूर पाणी सुटणार. त्याच्यामुळे आता ह्याला असंच झाकून ठेवून द्यायचं आहे आपण दहा पंधरा मिनटं तरी. मग ह्याला भरपूर पाणी सुटेल आणि त्या पाण्यात सुटेल तितकंच पीठ आपण त्याच्यात ॲड करायचं आहे. ती कुठली कुठली पीठं घ्यायची ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगीनच. मगाशी आपण जो दुधी किसून त्याच्यात मसाले टाकून ठेवले त्याला आता पाहिजे तसं पाणी सुटलेलं आहे. आणि आता सर्वात आधी त्याच्यात मी हे टाकणार आहे. ह्याला ह्याला इथे मुंबईत तरी केशरी रवा असं म्हणतात. कुठल्याही gujarati वाण्याकडे गेलात ना आणि सांगितलं केशरी रवा द्या तर हा देतात. हा गव्हाचा रवा आहे, पण ही कन्सिस्टन्सी रव्याची. ओके, हा अर्धी वाटी आहे मी टाकत आहे याच्यात. अर्धी वाटी गव्हाचं आपलं नॉर्मल कणिक घालत आहे म्हणजे घालून, कारण ह्याच्यात आपल्याला ना पाणी अजिबात नाही घालायचं आहे, त्याच्यात मावेल तेवढंच पीठ घालायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी गहू रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं. हे बघतायत, ही कन्सिस्टन्सी हवी आहे, ही हीच कन्सिस्टन्सी करेक्ट आहे दुधीच्या मुठियासाठी. लक्षात घ्यायचा, गोळा असा भिजवायचा नाही आपल्याला, कारण हे आता आपण उकडायला ठेवू तर ह्याच्यात गव्हाचा जाड रवा असल्या कारणाने आपण जर भिजवून ते जाड म्हणजे घट्ट गोळा केला ना भिजवून, तर मग ते मुठिये जे आहेत ना ते मऊ नाही होणार, ते घट्ट होतील एकदम. त्याच्यामुळे हीच कन्सिस्टन्सी पाहिजे. तर मी थोडंसं तेल घेणार आहे लावून हाताला. आता आपलं ते मुठियाचं भिजून तयार आहे, पण आता ते उकडायला ठेवायचं आहे, त्याच्या कारणे हा ट्रे आहे ह्याला मी व्यवस्थित तेल लावून घेणार आहे. हे मुठिये बनवून घेतलेले आहेत आणि ट्रेवर लावून झालेले आहेत. आता मी ते बॉयलरवर ठेवणार आहेत.
मगाशी केलेले मुठिये ना आता हे उकडून तयार झालेले आहेत. आता मी त्याचे पीसेस करत आहेत. खूप सॉफ्ट आहेत ते. आपण हे मुठिये परतणार आहोत. अंदाजे दोन चमचे तेल आहे हे. तेल तापलेलं आहे. आम्ही त्याच्यात मोहरी घालणार आहे, हिंग घातलेलं आहे. छोटे नाश्त्याचे चमचे असतात ते चार चमचे तीळ आहेत. तीळ कच्चे नाही ठेवायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. जिथे फुटायला लागले तरी चालेल. किंचितशी हळद घातलेली आहे. लाल तिखट घालणारे दोन चमचे. तर हे मघाशी जे मुठी चिरून ठेवलेले ना ते घालणार आहे मी आता हळूहळू. व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तो मसाला लागेल असं हलवायचं. ह्याला मीठ वगैरे घालायची गरज नाही आहे परत. आता ह्याला छान परतू द्यायचं मंद आचेवर. लक्षात घ्या की ह्यांना सारखं सारखं हलवायचं नाहीये. एक पोझिशन झाली की एकदाच हलवायचं, म्हणजे ते एका बाजूनी खरपूस होतात. हे बघा, दिसतंय तुम्हाला, इथून थोडे खरपूस झालेत. हम्म हे बघा, हम्म झालेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त परतायचे नाहीत, कडक होतात ते आणि मग त्याची जी मजा असते ना ती निघून जाते. तयार आहेत गरम गरम मुठियो. आणि हा तुमचा दुपारचा नाश्ता असूच शकतो. अत्यंत हेल्दी आहे.
तयार आहेत दुधीचे मुठिये. तुम्हाला असेच नवनवीन पदार्थ कसे करायचे ते शिकायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या व्ह्यूजमुळे, सबस्क्रायबर्समुळे, तुमच्या कॉमेंट्समुळे मला भरपूर एनर्जी मिळते अजून चांगले चांगले पदार्थ तुम्हाला करून दाखवायची. तेव्हा नक्की सबस्क्राईब करा आणि अशीच एक टेस्टी चविष्ट रेसिपी घेऊन पुढच्या एपिसोडला भेटूया.